फोर असतो आता. तू काढतो काय गेलो तू ह्याच्या आता.
ग्रेव्ही मस्त झालेली दिसते आहे. अजून इकडे पेस्ट, इकडे अजून भरपूर पेस्ट आहे. ही कसली आलं लसूण पेस्ट आहे ना, ही आलं लसूण पेस्ट आहे. आणि मला वाटतं ही मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, ही पण आता टाकून घेणार त्याच्यामध्ये. आणि हे सर्व मसाले आहेत त्याच्यामध्ये. हे बघा सर्व मसाले घेतलेले आहेत.
उलट काल तुम्ही सुटला हो, मी म्हणून त्याला अजून ते 8 दिवस चालेल मॅच असं वाटायला लागलं.
हे बघा इकडे आता आलं लसूण पेस्ट टाकायला सुरुवात केली आपण. हे बघा ही आलं लसूण पेस्ट टाकतो आता आपण आहेत.
आज नाही आहे. हा पाव
हे बघा आता टाकतोय मिरची, मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकतोय.
कोथिंबीर.
चला आता ऍड करतोय मेन म्हणजे चिकन. मस्त की चिकन फ्रेश धुवून घेतलेलं आहे आणि आता चिकन ऍड करतोय. ते पकड जीवा नाही तर. हा बघ कसली ग्रेव्ही मध्ये मिक्स करून घेतला, एक नंबर. चिकनचे पीस बघा कसले भारी वाटतात एकदम. आणि ग्रेव्ही सॉलिड झालेली दिसते आपल्याला. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज जातो आपण एक अशा ठिकाणी, shrivardhan मधील एक असं ठिकाण तुम्हाला दाखवणार आहे जे बहुतेक लोकांना कोणाला माहिती नाही, ते म्हणजे hajimiski darga. shrivardhan मध्ये ना एक डोंगर आहे, त्या डोंगरामध्ये ना भरपूर तरी पण 2 ते 3 किलोमीटर अंतर चालून आपल्याला hajimiski दर्ग्याजवळ जाणार आहेत. तर आज सर्व आहे ना आपण त्या दर्ग्याजवळ जाणार आहोत. माझे सर्व मित्रमंडळी सर्व आहेत आणि त्यांच्यासोबत काय जे आम्ही पार्टी करणार आहोत ते तुम्हाला थोडक्यात मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. इकडे सर्व आहेत ना बघा, छोट्या होडीमध्ये बसलेत आहेत आणि तिकडे एक होडी आहे, त्या होडीमध्ये पण आहे ना ती सर्व मुलं गेलेली आहेत. आणि हा शेवटची आमची होडी आहे, त्या शेवटच्या होडीमध्ये बसून चाललो आपण. आणि आपल्याला त्या डोंगरावरती तिकडे साईडला डोंगर दिसतो ना, त्या डोंगरावरती वरती चढून जायचं आहे. तर चला पहिले आपण होडीकडनं सोडतोय आणि त्या होडीत जायचं, मोठ्या होडीत आपल्याला. चला हे बघा ही होडी आहे, या होडीमध्ये बसून आपल्याला जायचं आहे दर्ग्याजवळ. सर्व मित्रमंडळी आहेत ना, सर्व छोटी मुलं असतील आणि सर्व बहुतेक ना मुंबईवरून आलेले आहेत. आणि पूर्ण जेवणाचं वगैरे साहित्य आहे ना सर्व या होडीमध्ये घेतलेलं आहे, मोठ्या होडीमध्ये. हे बघा इकडे सर्व चिकन वगैरे आहे, तुम्हाला दाखवेन नंतर थोडक्यातच आपण काय काय साहित्य घेतलंय ना जेवणासाठी, ते संपूर्ण तुम्हाला साहित्य दाखवणार आहे. आपण जेव्हा छोट्या होडीतून आहे ना, जेव्हा आपण म्हणजे त्या डोंगरावरती चढायला सुरुवात करू आपण म्हणजे दर्ग्याजवळ, तेव्हा तुम्हाला दाखवणार आहे काय काय साहित्य घेतलं आपण आहे ते. तर आता आपण आहे ना shrivardhan च्या बंदरामधून, इकडे shrivardhan कोलीवाडा आहे, तिकडनं आता सुटतो आपण होडीतून.
हे बघा, इकडनं आहे ना आपण अशी तिकडनं आलोय shrivardhan खाडीमधून आणि मुळगाव कोलीवाड्यामध्ये आपण आलोय. आणि आता ना इकडे बघा, ह्या डोंगरावरून आपल्याला इकडनं चढून जायचं आहे. हा डोंगर आहे ना, वरती पूर्ण क्रॉस करून जायचं आपल्याला. आणि रस्ता आहे ना भरपूर बिकट रस्ता आहे, म्हणजे खडतर रस्ता आहे एकदम. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता इथं पुढे गेल्याच्या नंतर ना आपण बोट आहेत ना तिकडे ठेवणार आहोत आणि सर्व वरती चढून जाणार आहोत. हे बघा, सर्व साहित्य आहे ना हे छोट्या होडीमध्ये आता उतरायचं काम करतोय आहे. हे बघा, सर्व साहित्य आता या होडीमध्ये उतरायचं काम करतोय आहे. चिकन असेल, पनीर असेल किंवा भाजी असतील, सर्व साहित्य असेल, जेवणाचे प्लेट्स असतील, हे सर्व आहेत ना एका होडीमध्ये आता उतरून आहे ना आपण त्या त्या स्पॉटला तिथे जाणार आहोत आणि तिकडनं नंतर वरती चढायला सुरुवात करणार आहोत आता. हे बघा, मोठ्या होडीत ना छोट्या होडीत आपण इथे आलोय किनारपट्टीवर आणि सर्व साहित्य आता न्यायला वरती सुरुवात करतो आता. तिकडे एक होडी लागली आणि हे सर्व आहेत ना, अर्धी जण आहेत ना तिकडे आहेत सर्व. तिकडनं वरती चढायला आता सुरुवात करतो आम्ही. तर सर्व साहित्य घेऊन चाललोय पहिले. याच्यामध्ये पेटीमध्ये ना बर्फ आहे, चिकन आहे, इकडे सर्व तांदूळ, मसाला हा सर्व ह्याच्यामध्ये आहे. बघा, याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे सर्व आहे ना, याच्यामध्ये भाजी वगैरे, लिंबू, टोमॅटो. आणि इकडनं वरती आता चढायला सुरुवात करूया आपण. हे बघा मित्रांनो, आपण ना तिकडनं होडीमध्ये उतरलो आणि सर्व आता वरती चढायला सुरुवात केली. यांनी घेतली पेटी, याच्यामध्ये बर्फ आहे आणि थंड वगैरे ठेवलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, प्रत्येकाच्या हातामध्ये काहीतरी साहित्य आहे. ताडपत्रे असतील, थंड असतील, हे बॉटल, पाण्याचे बॉटल पिण्यासाठी. सर्व मंडळी ना वरती चढतोय आहे. जय श्रीराम. हे बघा, ह्याच्यामध्ये सर्व भत्ता आहे ना, ह्याच्यामध्ये सर्व भत्ता आहे.
हा, कांदे बटाटे वडाई.
चला, सर्व आहे ना तिकडे होडी लावली, छोटी होडी तिथे, आणि सर्व वरती चढायला सुरुवात करतो आता. डोंगरावरती चढायला ना आता सुरुवात केलेली आपण हे बघा इकडे. आणि वाट कशी असणार आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि बघा इकडे साईडला समुद्र आहे पूर्ण, त्या साईडला तिकडे तुम्हाला दिसत असेल ना, तिकडे shrivardhan बीच आहे इकडे. आणि नवीन जेटीचं काम चालू आहे या साईडला इकडे आता, shrivardhan जेटीचं.
पहिली मुसाची जागा.
आणि चला वरती चढायला सुरुवात. आता खडतर रस्ता चालू होईल आता पूर्ण. आपल्याला बघूया काय काय आपल्याला रानमेवा बघायला भेटतोय, काय करवंद वगैरे आहेत काय. पाऊस पडलाय, शक्यता कमी आहे.
मला पुढे जाऊ दे ना.
हे बघा करवंद, बघा करवंद, रानमेवा. करवंद अजून पिकलेली नाही आहेत, कच्ची आहेत पूर्ण.
हे पिकलेलं दाखव रे.
कुठे पिकलेली? पुढे बघूया पिकलेली आहेत का. इकडे कच्ची करवंद दिसतात आहेत. आणि साईडला सर्व आहेत ना पूर्ण झाडे आहे ना, म्हणजे पूर्ण जायसाठी वाट नाही एवढी खास, पूर्ण खडतर रस्ता दिसतो आपल्याला. भेटला का पिकलेला एक? हा बघा करवंद भेटला पिकलेला. हे बघा इकडे हा, हे बघा एक ते बघ दुसरा आहे बघ, दोन तीन अजून करवंद दिसतात पिकलेले, इथे पण आहे.
रस्ता बघा, जसं काय कुठलं तरी ॲडव्हेंचर करल्यासारखं वाटतं आपल्याला. ट्रॅकिंगसाठी, ट्रॅकिंग एक प्रकारचं ट्रॅकच करायचं आपल्याला, कारण भरपूर वरती नाही नाही करून तरी पण आपल्याला 2-1 किलोमीटर तरी वरती जायचं चालत चालत. इकडे सर्व किती 5 किलोमीटर ना, 5 किलोमीटर आहे म्हणजे तरी पण मिनिमम 1 तास पकडून झाला, 1 तास 5 किलोमीटर म्हटलं. आणि हे बघा रोड बघा खडतर आहे भरपूर, आणि कारण प्रत्येकाच्या हातामध्ये ना काहीतरी सामान आहे, म्हणजे साहित्य आहे काहीतरी, किंवा एक मोठी पेटी बर्फानी आणि थंड्याने भरलेली मोठी पेटी न्यायचं एवढं वरती काय खाऊ काम नाही. ते पण 5 किलोमीटर अंतरापर्यंत. हे बघा चढायला ना स्पॉट एकदम डेंजर आहे. हे बघा पेटी बिटी घेऊन आहे ना, कसे स्पॉट आहेत तुम्ही दाखवतो तुम्हाला एक एक. पूर्ण ॲडव्हेंचर ट्रिप असणार आहे आपल्याला. पूर्ण असा उंच असा डोंगर आहे आणि वाटचाल आहे ना भरपूर एकदम बेकार वाटचाल आहे एकदम. हे बघा, एकदम चढच्या चढ आहे एकदम उंच डोंगरावरती. हे बघा पूर्ण पेटी वगैरे घेऊन चाललोय आणि मध्ये मध्ये स्टॉप घेतोय. सर्व मंडळी इकडे थांबलीच आहेत. तुषार काय बोलतोय, कसा रस्ता आहे?
खूप चांगला. परेशला विचारा, परेश नवीन आला, पहिल्यांदा आलाय.
परेश पहिल्यांदा आलाय. परेश कसा वाटतोय तुला?
ट्रेकचा फील आहे, एक नंबर ट्रेकिंग.
ट्रॅकचा फील आहे ना, एक नंबर. खडतर रस्ता पूर्ण.
ए पालखी खाली ठेवा मित्रांनो, पालखी खाली ठेवा.
जरा रिलॅक्स होऊया इथे आणि नंतर परत एकदा चढत जाऊया खालती वरती. हे बघा ज्या स्पॉटला आपल्याला यायचं होतं त्या स्पॉटला येऊन पोहोचलो आपण. तिकडे पुढे दर्गा आहे आणि इकडे सर्व रूम म्हणजे रूम आहे एक, त्याच्यामध्ये जेवणाचं साहित्य असतं ना ते भांडी वगैरे या साईडला इथे ठेवलेलं असतात. आणि तिकडे ते बघा सर्व आपली मित्रमंडळी सर्व पुढे आहे, सर्व सर्व मित्र आहेत ना ते सर्व पुढे गेलेले आहेत, कारण भरपूर दम लागला आहे. तुम्ही पाहिलं असेल ना, मिनिमम आहे ना 4 ते 5 किलोमीटर अंतर कट करून आलो आम्ही. पूर्ण डोंगरावरनं चढत खडतर रस्ता होता, भरपूर खडतर रस्ता आपल्याला पाहायला भेटला. आणि याच्यामध्ये एवढा स्ट्रगल करून एवढं वरती आलोय ना की विचारू नका.
बोलायचं नाही माग.
दम किती लागला असेल समजलं असेल तेव्हा त्यांनी खांदा पण चेंज केला. पप्पू दम लागला की नाही तुला?
दम लागला भाऊ माणसाला स्वतःला चढायला, म्हणजे सिंगल नाही का हातात घेता दम लागतो, तर भाई सामान घेऊन चढतोय थोडाफार दम लागतो.
हा भरपूर दम लागला आम्हाला. आणि हीच ती hajimiski darga,
पण काय उपयोग, काय टेन्शन नाही, आजी मिस्त्री बाबा आहे पाठीशी.
हीच ती दर्गा. गेल्या वर्षी पण आम्ही आलेलो, या वर्षी पण आलो सर्व सुट्टीमध्ये, मे महिन्याच्या सुट्टीमध्ये दरवर्षी इकडे स्पॉटला आहेत ना प्रत्येक जण येत असतात. आणि इकडे एक वैशिष्ट्य असं आहे ना, इकडे साईडला गोड्या पाण्याचं पाणी पण आहे पिण्यासाठी. तेव्हा सर्व कंटाळून आलो आहे. आणि इकडे एक विहीर आहे, तुम्हाला म्हटलं मी या विहिरीमध्ये ना वर्षाच्या 12ही महिने ना थंड पाणी इकडे असतोय. बघा इथे छोटीशी नॉर्मली विहीर आहे आणि बघा सर्व इथं हातपाय धुतो आम्ही, फ्रेश होतो, तयार होतोय. आणि हीच ती hajimiski darga. आपल्याला मिनिमम 4 ते 5 किलोमीटर अंतर कट करून डोंगरावरून चढून यायला लागते इकडे. आणि इथे येऊन आता आपण काय जेवणाची तयारी करणार आहोत आणि पार्टी करणार आहोत. थोडक्यात तुम्हाला दाखवतो. पहिले आपण फ्रेश होऊन घेऊया. पूर्ण डोंगर चढत येतपर्यंत ना आपल्याला भरपूर दम लागला इकडे येईपर्यंत.
कारण बघितलं की आपल्या प्रत्येकाच्या खांद्यावरती ना काय नाही काय बॉटल होत्या, कोणाच्याकडे चिकन होतं, चिकनचं साहित्य होतं, कोणाकडे भत्ता होता, सर्व असे साहित्य घेऊन आहे ना पूर्ण मित्रमंडळी आम्ही एवढं वरती चढलोय. आणि सर्व आता फ्रेश होतोय. फ्रेश झाल्याच्यानंतर सर्व काय तयारी आहे ना ती करायला घेणार, म्हणजे जेवणाची तयारी. कारण आपल्याला मिनिमम भरपूर उशीर झाला आहे, तरी पण आपल्याला आता वाजले किती, 12 का 1 वाजलेले आहेत. तुम्हाला दाखवतो, हे बघा 12:45 झालेलं आहे, बरोबर 12:45. आणि 12:45 वाजता पोहोचलो आहे. भरपूर लवकर चढायला सुरुवात केलेली, पण रोड खडतर असल्यामुळे आपल्याला यायला इथे भरपूर उशीर झाला आहे. चला फ्रेश होऊया आणि फ्रेश झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो पुढचं आपलं प्लॅनिंग काय आहे, तो जेवणाचा प्लॅनिंग तुम्हाला दाखवणार आहे. तेव्हा आता इकडे जेवणाची तयारी सुरुवात केली आम्ही. पहिले कांदा वगैरे सर्व कापून घेतोय. इथे कांदा कापतोय, इकडे टोमॅटो कापायला सुरुवात केलाय. तेव्हा इथे सर्व चिरून ठेवलाय कांदा, इकडे बहुतेक तरी कांदा चिरलेला आहे.
चांगली स्पीड बघ.
कसल्या स्पीडने कांदा चिरतोय आपण. कांदा वगैरे सर्व चिरून घेतो. सर्व इकडे भाजी वगैरे नाही, इकडे कोथिंबीर पण आहे याच्यामध्ये. ते बघा याच्यामध्ये कोथिंबीर आहे, कोथिंबीर आहे, इकडे आलं आहे,
नाही, टोमॅटो पण टाकू दे थांब.
त्याच्यामध्ये आतमध्ये मिरची आहेत.
हाय म्हणून का कुठे मग
हे का इकडे मिरची आहेत, ही मिरची आहे.
कधी आणली टोमॅटो
अजून हे बघा इकडे सॅलड करण्यासाठी ना काकडी आहेत, इकडे गाजर पण आहे बघा.
सकाळी 6 वाजता. झोपलोस ना? हे थांब थांब थांब, पुन्हा
सर्व साहित्य इथे पूर्ण घेऊन आलेलो आहे, पूर्ण तयारीने आलेलो आहे. आणि बघा इकडे सर्व चिकनची तयारी चालू आहे. इथे चिकन शिजवायला तयार चुलीवरती ठेवलं आपण. इकडे तयारी चालू आहे इकडे आता. आणि इकडे चिकन आहे ना फ्रेश धुवून घेतलेलं आहे पूर्ण. इकडे चिकन ठेवलेलं आहे आणि त्या तिकडे ना तिकडे भात ठेवतो आता. भात ठेवताना पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि इकडे आहे ना कलेजी फ्राय, इकडे लेग पीस आणि इकडे कलेजी आहे ना, कलेजी फेटा वगैरे इकडे सर्व हे फ्राय करणार आहोत आपण.
Chicken leg piece full सोया आहे. आता मस्त धुवून घेते त्याला.
हे बघा इकडे चिकनची तयारी चालू आहे. पहिले कांदा वगैरे टाकून घेतला आपण.
फोर असतो आता. तो कापतो काय गेलो तो ह्याच्या हातात होतो बघ ते समोर समोर काय
पहिला कांदा टाकून घेतो आपण. हा पहिला कांदा टाकून घेतला आपण आहे तेलामध्ये.
नाही तो शिजल्यावरती कांदा तो शिजल्यावरती कांदा तो
या चुलीवरती ना इकडे राईस करत गरम करत ठेवलाय आपण आहे. इकडे सर्व राईसची म्हणजे भाताची व्यवस्था केलेली आहे इकडे. इथे भात टोपावरती ठेवलं, इथे चुलीवरती आहे. आणि तिकडे चिकनची तयारी चालू आहे. चिकनची आणि पनीरची तयारी आपण इकडे करणार आहोत. हे बघा इकडे टोमॅटोची पेस्ट आहे ना, पण ते पण टाकून घेतली आपण आता. मस्त ही कांदा पण आपला हे झालेला आहे, पूर्ण ग्रेव्ही झालेली आहे. आणि टोमॅटोची आता आपले पेस्ट आणलेली आहे ती पण टाकून घेतली आहे आतमध्ये. तर इकडे सर्व चिकनची तयारी चालू आहे इकडे. आणि तिकडे आपला राईस आहे ना ते रेडी झालेला आहे बघा रेडी. इकडे आपला भात म्हणजे राईस आहे ना पूर्ण रेडी झालेला आहे.
चावल चावल
आपल्या मराठी याच्यामध्ये तांदूळ.
नाही यार, हाय किती ते कमी पडला.
हे बघा इकडे भात पण रेडी झालाय आणि इकडे चिकनची फुल तयारी चालू आहे आता सध्या तरी. ग्रेव्ही मस्त झालेली दिसते. अजून इकडे पेस्ट, इकडे अजून भरपूर पेस्ट आहे. ही कसली आलं लसूण पेस्ट आहे ना, ही आलं लसूण पेस्ट आहे. आणि मला वाटतं ही मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, ही पण आता टाकून घेणार त्याच्यामध्ये. आणि हे सर्व मसाले आहेत त्याच्यामध्ये, हे बघा सर्व मसाले घेतलेले आहेत. हा कांदा लसूण मसाला आहे, असे सर्व मसाले याच्यामध्ये आता पहिले टाकून घेऊया सर्व आपण एक एक करून.
अरे अजून कांदा शिजला ना?
इकडे चिकनची तयारी चालू आहे आणि इकडे ना कलेजी फेटा वगैरे फ्राय करतोय इकडे. बघा
काय ना गेला ते.
बाबू, कलेजी फेटा आहे ना,
हा कलेजी पेटा आणि leg piece, chicken leg piece बघू शकता, खतरनाक.
leg piece, chicken leg piece आहे, चिकन लेग पीस आणि कलेजी फेटा वगैरे फ्राय करतोय.
काय जबरदस्त सोय चालू आहे आपली,
जबरदस्त एकदम काम झालेलं आहे. असं ऍडव्हेंचरला फिरायला मजा येते ना बाबू, असं जंगलमध्ये आलं की
एक नंबर, जाम मजा येते. आता जेवण झाल्यानंतर एवढी मजा येणार आहे ना, तुम्ही बघू शकता नंतर.
जेवण झाल्यानंतर भरपूर मजा आहे. हे बघा इकडे मस्त की कलेजी फ्राय करतोय.
उलट काल तुम्ही सुटला हो मी म्हणतो, नाही तर अजून ते 8 दिवस चालेल मॅच असं वाटायला लागलं.
हे बघा इकडे आता आलं लसूण पेस्ट टाकायला सुरुवात केली आपण.
नाही, लास्ट दिवस आजचा
हे बघा ही आलं लसूण पेस्ट टाकतो आता आपण आहे.
आज नाही आहे
पाऊस.
हा पावसाचा आजचा.
भरपूर क्वांटिटीमध्ये बनवून आणले आपण घरामधून आहे, कारण इकडे सर्व लाईट वगैरे काय नाही एवढा वरती डोंगरामध्ये, तर आपण घरातूनच मिक्सरमध्ये करून आणलेले आलं लसूण पेस्ट.
नाही आता आहे ना.
आणि इकडे आता कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहोत आपण.
हा
हे बघा आता टाकतोय मिरची, मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकतोय.
कोथिंबीर म्हणजे नको नाही रे असं
नको नको नॅचरल ठेव.
कोंबल्याची माझ्या नावाची.
<laughs> हे बघा, आपल्या सर्व पेस्ट आहेत ना याच्यामध्ये टाकून घेतला. आणि याच्यामध्ये आता चिकन ऍड केल्याच्या नंतर सर्व मसाले टाकून घ्यायचे आपल्याला.
पुदिना
जे हे आहेत ना पेस्ट टाकून झाले आहेत. आणि इकडे आता पुदिना टाकतोय बघा,
मस्त काय टाकतो.
पुदिन्याची पानं असतात ना हे टाकून घेतलेत आपण आहेत. हे बघा आता इथे हळद टाकून घेतो, हळद. त्याच्यामध्ये हळद सर्व मसाले वगैरे ऍड करायचे आहेत.
एवढं होल कोणी पाडलाय? हे ह्यानं ताना लागेल.
हा कुठला मसाला आहे? कांदा, कांदा लसूण मसाला बघा,
कांदा लसूण मसाला
टाक तू पान टाक, पान टाक लास्ट.
पान टाक पान टाक पान टाक.
टाक टाक टाक. आणि बघा याच्यामध्ये आता ग्रेव्हीमध्ये ना थोडं पाणी हे करून घेतोय, म्हणजे खालती आहे ना
थांब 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 थांब.
ग्रेव्ही लागू दे.
ग्रेव्ही लागायला नको खालती टोपाला, त्यामध्ये थोडं पाणी टाकल्याच्या नंतर मग ती ग्रेव्ही लागणार नाही बघा.
धुवात नको पाणी.
बस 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 बस.
या साईडनी जास्त हे आहे बघ.
बस बस.
हा
चला आता ऍड करतोय मेन म्हणजे चिकन. मस्त की चिकन फ्रेश धुवून घेतलेलं आहे आणि आता चिकन ऍड करतोय.
चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आणि याच्यामध्ये चिकन ॲड केलं आपण आता.
फिर भी पाणी घेऊन ये जा, पाणी घेऊन ये जा किशोर, किशोर पाणी घेऊन ये जा. हा एक बॉटल घेऊन ये.
मस्तपैकी ग्रेव्हीमध्ये आता शिजलं ना मस्त की त्यानंतर मग आपल्याला पाणी टाकायचं. पहिले ग्रेव्हीमध्ये आता मिक्स करायचं. आता चिकन टाकून घेतलं, आता ग्रेव्हीमध्ये मिक्स करूया आपण. ते पकड दिला नाही तर.
हे तो पकडा दिव्या.
हा बघ असली ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलं, एक नंबर. चिकनचे पीस बघ कसले भारी वाटतात एकदम, कारण ग्रेव्ही सॉलिड झालेली दिसते आपल्याला. एवढे मसाले जर चांगले टाकले ना आपण तर 100% चिकन चांगलंच शिजणार, म्हणजे चांगलंच लागणार एक नंबर खायला.
ते पियाचीच पाणी नाही घेऊया.
तोच वापरतात पण.
हे बघा, चला आपलं आता सर्व आहे ना मस्त की चिकन वगैरे टाकून झालेलं आहे आणि थोडासा पाणी ॲड करून हे बघा, ही ग्रेव्ही आहे ना ते चिकन केलं आहे आणि त्याच्यावरती आता ठेवलंय झाकण आणि त्याच्यावरती थोडं पाणी टाकलंय वाफ येण्यासाठी. आणि इकडे आहे ना साईडला तुम्हाला दाखवतो, इकडे आपलं चिकन रेडी करत ठेवलं आहे आणि या साईडला इकडे चालू आहे ती म्हणजे पनीरची तयारी. इकडे निकू, अंकुश आणि इकडे चिकनची तयारी करतोय आपला बाबू. बाबू झालं चिकन फ्राय?
चिकन फ्राय जाऊ संपले पण, संपले पण, संपले पण, काहीच राहिला नाही आता.
दाखव कसे झाले, दाखव इकडे बघू दे. संपले पण चिकन वगैरे संपलं आहे. बघा इकडे याच्यामध्ये फक्त लेग पीस राहिले वाटते काय,
लेग पीस राहिलेच आहेत आणि थोडेसे कलेजी पेट आहे.
थोडेसे कधी म्हणजे लवकर शिजवल्याच्या नंतर पटापट खायला सुरुवात केली वाटते.
चला संपले लवकर.
काय तुझा पेटलो कोण?
आणि बघा इकडे पनीरीची तयारी चालू आहे. निकू पनीरीची तयारी चालू आहे ना?
हा
हे बघा पनीरीची तयारी चालू आहे इकडे. हे बघा आपली पनीर भुर्जी होती ना ती रेडी झालेली आहे मस्त की. इकडे पनीरची भुर्जी केलेली आहे इकडे, म्हणजे नाही ना करून ना 2 ते 3 आयटम केले, दाखव काढून त्याने. हे बघा पनीरची भुर्जी, बघ खाऊन टेस्ट कर, टेस्ट कर कशी झाली ते सांग. बरोबर आहे, मीठ वगैरे सर्व व्यवस्थित आहे ना?
मस्त, तू पण खाऊन बघ. पिसत नको जाऊ.
हा मस्त झाली, टेस्ट एक नंबर आहे, पद्धतशीर ग्रेव्ही वगैरे झालेली मस्त आहे की. आणि अजून आहे ना पनीर भुर्जी आपण बघितली आणि आता इकडे पनीर आहे ना, पनीरची निकू काय करतोस पनीरचं आता?
पनीर मटर, पनीर मटर, पनीर मटर
बटर पनीर ना, बटर पनीर करतोस ना?
ना, मटर मटर पनीर.
मटर पनीर करतोस आहे, मटर पनीर म्हणजे वाटाण्याचे असतात ना मटर, ते पनीर करतोय. बघूया पनीर भुर्जी. हे बघा आता ना खोबऱ्याचे जे आपण वाटण करून आणलेलं आहे ते सर्व टाकून घेतलं याच्यामध्ये.
बस झाली.
खोबऱ्याचं वाटण टाकून घेतलंय आणि याच्यामध्ये थोडंसं नॉर्मली पाणी पण टाकायचं आता आपल्याला.
थोडं पाणी टाक. पाणी ढवल ढवल.
हे बघा मस्त की गरम झालेलं आहे चिकन आणि याच्यामध्ये आता कोथिंबीर आणि पुदिना मिक्स करतोय वरतून.
हे बघा, याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना मिक्स करत ठेवला आहे, केलेला आहे, टाकला आपण याच्यामध्ये आतमध्ये. याच्यामध्ये वरती अजून ताट ठेवतो आपण आहे. आणि याच्यानंतर आता आपण कस्तुरी मसाला ना, काय कस्तुरी मेथी मसाला आहे ना, याच्यामध्ये थोडा ॲड करणार आहोत.
कस्तुरी मेथी मसाला. हे काढ.
हे बघा चिकन बघा, भारी ग्रेव्ही झाली आहे, एक नंबर झालंय चिकन आहे. बस काय. हे बघा टोप आहे ना साईडला घेतोय आणि याच्यामध्ये कस्तुरी मेथी मसाला आता ॲड करतोय.
आज तो होता.
हा बघा स्पेशल कस्तुरी मेथी मसाला. याच्यामध्ये पण पाहिजे मेथीची पानं आहेत वाटतं काही. हा हे बघा मेथीची पानं आहेत.
तो ताट मार.
चला फायनल बघितलाय तुम्ही, चिकन रेडी झाला आपला. हे बघा मित्रांनो, जेवण वगैरे सर्व रेडी झालं आणि आता जेवायला बसतोय. हे बघा याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो काय काय आहे. याच्यामध्ये चिकन आहे, चिकन चिकन वाढलेलं आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये पनीर आहे,
पनीर आहे.
याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये बुर्जी बुर्जी या साईडला बसले जेवायला आणि इकडे पण बसले आहेत. परेश पहिल्यांदा आला ग्रुपमध्ये, पहिल्यांदा ग्रुपमध्ये आलाय. चला आपण पण जेवायला बसूया आणि जेवण बघूया कसं झालंय ते. एकदम ग्रेव्ही तर बाहेर झालेली दिसते. जेवण आपण प्रत्यक्ष जेवण बघूया.
ए बाई, चिकन आपा देऊ नको आधी.
हे बघा इकडे जेवण आपलं रेडी आहे आणि इकडे माझं हे बघा इकडे ताट वाढतो. इकडे चिकनचा रसा घेतला आपण, आपण नॉनव्हेज खाणार आहोत. चिकन आहे, कोथिंबीर आहे आणि चिकनचा रस्सा होतो आपण. आणि बघा इकडे शाकाहारी आहे, तुम्ही शाकाहारी आहेस ना? हे बघा पनीरची भुर्जी घेतली आहे आणि आता पनीरची जी मटर पनीर आहे ना ती घेणार आहे. तर चला या तुम्ही पण जेवायला या, भरपूर टाइम झाला आहे, 3-3:30 वाजले ते जेवायला, भरपूर उशीर झालेला आणि जेवायला सर्वजण जेवायला बसलेत आहेत. तर या जेवायला पण तुम्ही बघूया आपण जेवण कसं झालंय ते, ग्रेव्ही खाऊन बघूया. हे बघा जेवायला मित्रांनो,
वा वा, मस्त झाली रे ग्रेव्ही.
खरं मस्त ग्रेव्ही मस्त आली आहे. चिकन बघूया शिजलंय का पूर्ण.
कॅमेरा टच कर, कॅमेरा टच कर.
चिकन पण एक नंबर आलंय, चिकन पण आहे मस्त शिजलंय.
पीस देऊच नको मला.
तर तेव्हा या जेवायला मित्रांनो तुम्ही पण, ही आहे आपली पार्टी.
काहीतरी.
चला जेवायला बसतोय सर्वजण. मित्रांनो जेवण वगैरे झालंय आणि आता मजा करणार तेव्हा ढोलकीच्या तालावरती गाणी बोलणार आहोत आणि त्याच्यावरती नाचणार आहोत.
मित्रांनो, ही आहे खरी धमाल. बघितलं असाल, नुसती पार्टी नाही, त्याच्यामध्ये काय नाचायची मजा नाही पण तुम्हाला दिसत असेल. एन्जॉय, फुल एन्जॉय. तेव्हा मित्रांनो, आता ना आपण hajimiski darga इथून निघालेलो आहोत आणि बघितलं आजची जी धमाल केली ते सर्व आता चालू आपण घरी आहोत.
Bye bye, hi public.
चला मित्रांनो, मजा आली ना भरपूर?
मजा, फुल मजा, full
खूप enjoy,
फुल
enjoy.
full enjoy.
enjoy बोललो होतं ना, मजा येणार भाई, मजा आली का नाही?
Like, share आणि सबस्क्राईब नक्की करा.
Paresh sir सोबत आपली मुलाखत.
बरं सर, हे बघा, तर या इथं hajimiski darga आहे आणि या स्पॉटला आपण आलेलो पार्टी करण्यासाठी, कारण दरवर्षी मे महिन्यामध्ये काहीतरी प्लॅनिंग असतो पार्टी करण्याचा, ती मजा करण्यासाठी.
ए वाजव, पार्टी पाठवतो काय बोल.
आणि परेश दादा आपल्यासोबत पहिल्यांदा झालं. परेश दादा विचार, कसं वाटलं परेश दादा तुला?
एकदम मस्त जंगल सफारी, एक नंबर, एक नंबर, एकदम जबरदस्त.
कसा होता स्पॉट एकदम पार्टी करायचा? मजा वाटली ना? खूप मजा वाटली. तर तुम्ही पण अशा स्पॉटमध्ये ना पूर्ण दिवस कसा गेला समजलं ना.
पूर्ण दिवस कसा गेला कळलाच नाही.
आणि आत्ता वाजले 5:30 ते 6 वाजायला आले तर. अमृत, तुला कसं वाटलं मला सांग?
अरे एक नंबर भाई, एक नंबर.
एक नंबर ना?
हा भाई,
अमृतला पण भरपूर स्पॉट आवडला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, आपण आता चाललोय घरी. तर मित्रांनो, इथंच थांबूया आपण. तुम्हाला दाखवलं आजची जी काय धमाल होती आणि काय मस्ती होती ती तुम्हाला दाखवली. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या लोकेशनला तुम्ही जर आलात नसाल कधी shrivardhan मध्ये तर या लोकेशनला नक्की येऊन एकदा बघा. इकडे खूप फिरण्यासारखं आणि ही दर्गा बघण्यासारखी अशी आहे, कारण इकडे ना नवस बहुतेक लोकांचे पूर्ण होतात असं आपल्याला बहुतेक मित्र लोकांनी सर्वांनी सांगितलं.
नक्की येऊन भेट द्या.
इथे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आता भेटू मित्रांनो अशा नवीन नवीन आणि भन्नाट ब्लॉगमध्ये.
ए बाबू.
तोपर्यंत टाटा, बाय बाय.